अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक आठ.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी म्हणजे पंचवार्षिक योजनेच्या पुढं दशवार्षिक, दशवार्षिक योजनेच्या पुढं आता आणखीन पंचवार्षिक योजना ह्या आमच्या कोकणच्या मुंबई गोवा महामार्गाची झालेली आहे. कोकणातून मुंबईला, आपल्या मुंबईतून कोकणाला जायला एकमेव हा असलेला मार्ग हा दोन हजार अकरा साली सुरू झालेला आहे. अध्यक्ष महोदय, थोडा वेळ घेणार आहे मी आणि आपण देता येत वेळ सर्वांना. अध्यक्ष महोदय, हा मुंबई गोवा महामार्ग, मुंबई गोवा महामार्ग आम्ही तयार करतोय, आम्ही तयार करतोय म्हणून सांगितलं जातं. खरं तर हा मंत्री महोदय महामार्ग नवीन नाहीच आहे. याच्यात याच्यामध्ये काही वैशिष्ट्य नाहीये.
बजेटवरची आहे ना?
जो एक्झिस्ट एक्झिस्टिंग रोड आहे, जो अस्तित्वात असलेला रस्ता आहे, त्या रस्त्याचं फक्त रोड वाइंडिंग आहे.
हो, घ्यायचे का?
त्याच्यानंतर जे अनेक रस्ते तयार झाले, म्हणजे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग झाला, तुम्ही आता शक्तीपीठ तयार करताय, त्यानंतर रत्नागिरीतून एक नागपूरला दुसरा रस्ता येतोय, तो का ते काम सुरू आहे. हा रस्ता नवीन नाहीये, हा रस्ता जुनाच आहे. याच्यामध्ये फक्त रोड वायडिंग करायचं आहे.
घ्यायची एक घेऊ,
याच्यामध्ये नाविन्य काय, तर एक कशेडीच्या घाटामध्ये बोगदा दोन पॉईंट दोनशे किलोमीटरचा, म्हणजे सव्वा दोन किलोमीटरचा एक बोगदा, हा फक्त नवीन विषय आहे.
उद्या घेऊ म्हणले ते. अध्यक्ष साहेबांनी उद्या घ्या म्हणून सांगितलं.
इंदापूरला एक डायव्हर्शन काढायचं आहे, माणगावला एक डायव्हर्शन काढायचं आहे आणि वडखळला एक डायव्हर्शन काढायचं होतं, ते काढून झालं, पण अजून इंदापूर सुद्धा डायव्हर्शन झालं नाही आणि माणगावचं सुद्धा डायव्हर्शन डायव्हर्शन झालं नाही.
अध्यक्ष अध्यक्ष साहेबांनी उद्या घ्या म्हणून, उद्या घ्या.
आज दोन हजार अकरा ते दोन हजार पंचवीस यापूर्वीच्या लक्षवेधी असतील, यापूर्वीची प्रश्नोत्तर काढून बघा, प्रत्येक वेळी डिसेंबर दोन हजार बारा डिसेंबर, तेरा डिसेंबर, चौदा डिसेंबर अशा पद्धतीच्या तारखा दिल्या गेल्या, परंतु आज तागायत हा रस्ता पूर्ण झाला नाही.
अध्यक्षांना आपल्याला सांगितलं ना तसं उद्या घेऊ. आता बजेटवरची चर्चा असं म्हणाय.
आपण परवाच्या दिवशी गेलात, आम्ही आमचे पक्षीय मतभेद विसरून प्रत्येकाचं स्वागत करत असतो. माझ्या मतदारसंघामध्ये कुठलाही मंत्री जाऊ दे, मी त्याचं स्वागत करत असतो. तुम्हाला काय भीती वाटली कोणास ठाऊक, तुम्ही माझं काही स्वागत स्वीकारलंच नाही, पण जाऊ द्या, माझं काही त्याबद्दल काही तक्रार काही नाही.
अध्यक्ष सांगून गेलेत.
आणि म्हणून आपण जाऊन आलात. ह्या ज्या गर्डर संदर्भात दोन हजार म्हणजे तेवीस ला हे जे गर्डर कोसळले, याच्यामध्ये ऑक्टोबर सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला गर्डर कोसळले.
अध्यक्ष अध्यक्ष आदेश करून गेले.
या सभागृहाचे सदस्य शेखर सर इथं नाहीत, शेखर निकम इथं नाही आहेत.
हो, शॉर्टकट घेऊ, बोल.
आदल्या दिवशी त्या पुलाचा आवाज झाला आणि तिथले स्थानिक आमदार म्हणून ते स्वतः बघायला गेले, ते तिथं हजर
आता नऊ आहे. भास्करराव, पॉइंटेड प्रश्न घ्या ना. आपल्याला अर्थसंकल्पावर चर्चा करायची. हा, मांडा मांडा, आपण शॉर्ट.
डेव्हलप करतात ना ते गेल्या सहा गेल्या सहा अधिवेशन मध्ये माझी ही पहिली लक्षवेधी लागली आणि ती मला वाटलं होतं पुढे जाईल, पण ती नशिबानं लागते.
असं बोला,
कोकणातला एकमेव रस्ता आहे, तेच बोलतो, ऐका जरा, फक्त प्लीज जरा ऐका.
थोड्या वेळात जास्त बोला.
या सभागृहाचे सदस्य शेखर सर, तिथले स्थानिक शेखर निकम तिथले स्थानिक आमदार म्हणून बघायला गेले. सुदैव बलवत्तर ते तिथं उभे असताना त्याच वेळेला हे गर्डर कोसळले. कल्पना करा काय घडलं असतं. त्यांच्या बरोबरचे बाकीचे सहकारी होते, मला कळल्याबरोबर मी धावत गेलो, सुदैवानं त्यांना काही इजा झाली नाही. अध्यक्ष महोदय, सोळा ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून आतापर्यंत तिथलं काम सुरू झालं नाही, नुसतं रडत कडत काम सुरू आहे. तो अजून ब्रिज पूर्ण झालेला नाही. अध्यक्ष महोदय, त्या परशुराम घाटामध्ये रोज बांधकाम झालं की खाली येत आहे. झालेल्या रस्त्याला जरा तरी लेवल आहे का तुम्ही बघितले असाल मंत्री महोदय? झालेल्या रस्त्याला लेवल सुद्धा नाही. तुम्ही मला जरी सांगितलं की मे महिने दोन हजार सव्वीस ला आम्ही हा रस्ता पूर्ण करणार आहोत, तरी मी आज तुम्हाला सांगतो की पुढची चार वर्ष पण तुम्ही रस्ता पूर्ण करणार नाही. वडखळचा पूल झालाय, नागोठण्याचा पूल झालाय, देवपाटचा पूल झालाय, कोळ आपला ह्याचा कोलाडचा पूल झालाय, कुठला पूल झालाय? काही झालेलं नाही अध्यक्ष महोदय अद्यापर्यंत. रोज आम्ही त्या रस्त्यावर येतोय. अध्यक्ष महोदय, शेकडो माणसं मेली आणि दर वेळेला मरतायत. कोकणामध्ये गणपतीचा सण असतो, शिमग्याचा सण असतो, लग्न असतं, बारसं असतं, काही असलं, एंगेजमेंट असली तर एकाच गावातली माणसं एखादी बस करतात आणि तिकडे जातात त्या कार्यक्रमाला. अपघात झाला तर एकाच गावातली एकाच कुटुंबातली दहा दहा पंधरा पंधरा वीस वीस माणसं ऍट ए टाइम मरतात, ऍट ए टाइम मरतात. आणि म्हणून मंत्री महोदय, आता तुम्ही नव्यानं हे हातामध्ये घेतलेलं आहे. ही पंचवार्षिक नाही, पंधरा वार्षिक योजना झालेली आहे. खरोखर मे महिन्यापर्यंत हा पूर्ण करणार असाल तर पूर्ण करा आणि उगाच इथलं नेहमीप्रमाणे उत्तर देऊ नका. माझी विनंती आहे की तुम्ही सातत्यानं वरच्यावर या कामाला भेटी द्या. मी तुम्हाला विनंती करतो, एक व्हॅनिटी कार तयार करा. दर महिन्याला आपण पन्नास पन्नास किलोमीटरचा प्रवास करा आणि पन्नास किलोमीटरची काय प्रगती झाली या पंधरा दिवसामध्ये, त्याच्या पुढची प्रगती काय झाली, असं जर आपण केलं तरच हा रस्ता पूर्ण होईल, न पेक्षा हा रस्ता पूर्ण होणार नाही. कालच्या बजेटमध्ये दादानी सगळ्या रस्त्यांची नावं घेतली, पण माझ्या कोकणाच्या मुंबई गोवाचं काही नाव घेतलं नाही. वाईट वाटलं मला, त्याचा उल्लेख नाही केला दादा. त्यांच्याकडे बरेच आहेत. त्याचबरोबर आपण रस्ते नवीन करताय. इथे एकनाथराव शिंदेनी सांगितलं की कोकणातला ग्रीनफील्ड रस्ता मी बांधतोय, त्याचाही उल्लेख नाही. सातत्यानं कोकण हा दुर्लक्षित आहे. सागरी महामार्ग पंचवीस वर्ष सुरू आहे आणि म्हणून एकमेव कोकणामध्ये जाणारा हा रस्ता आपण खरोखर पूर्ण करणार आहात काय?
थांबवतो.
आणि ज्यांनी ह्याला विलंब लावला, तीन तीन लोकांची आपण कमिटी नेमली ता त्यांचा अजून अहवाल आलेला नाही, त्या सगळ्यांच्यावर आपण कारवाई सुरू केलेली आहे काय?
भास्करराव, प्रश्न विचारा, प्रश्न प्रश्न विचारा.
त्यांच्यावर दंडाची कारवाई सुरू केली आहे का? त्यांच्यावर आणखीन कुठली कारवाई सुरू केली आहे का? आणि त्यांची मुदत संपून गेलेली आहे म्हणून त्यांच्यावर कारवाई करून त्यांच्यावर कठोरातली कठोर शिक्षा आपण देणार का?
अध्यक्ष महोदय, मान्य आमदार महोदयांनी जो विषय मांडला हा वस्तुस्थिती आहे की मुंबई गोवा हायवे गेले दोन हजार अकरा सालापासून या हायवेचं काम चालू आहे आणि बराच या कामाचा विलंब झाला, लांबत गेला आणि म्हणजे मुंबईकरांच्या दृष्टीनं जी कोकणातली लोक सगळी मुंबईमध्ये वास्तव्यास आहेत, राहायला आहेत, नोकरीला आहेत, त्यांना त्यांच्या दृष्टीनं हा हायवे फार महत्वाचा येण्या जाण्यासाठी आणि दळणवळणासाठी महत्वाचा ठरतो. आणि त्याचबरोबर राज्याच्या एकंदर विकासामध्ये पण हा हायवे फार मोठा या हायवेचा वाटा आहे, कारण तिथून खाली गोवा राज्याला आणि तिथनं खाली कर्नाटक वगैरे असा हा हायवे जातो. पण आज अध्यक्ष महोदय, मी स्वतः भास्करराव जाधवांनी जे उल्लेख केला की मी स्वतः या हायवेची संपूर्ण माझ्या स्वतःच्या आहे ना, त्यांनी व्हॅनिटी व्हॅन म्हटले, पण भास्करराव मला व्हॅनिटी व्हॅनची गरज नाही. अजून माझी स्वतःची गाडी आहे आणि अजून गाडीतनं बसायचं फिरायचं म्हणजे आहे अजून तेवढी ताकद आहे. आणि मी स्वतः या हायवेची संपूर्ण पाहणी केली, संपूर्ण हायवेचं तिथले लोकप्रतिनिधी सगळ्यांना जे आहे ते केलं होतं. आणि भास्कररावांना पण त्या दिवशी खरं म्हणजे भेटायचे होतं. घाबरायचा काही विषय नाहीये, कारण घाबरण्यासारखं हे नाही. आणि भास्करराव आपल्याला पण माहित आहे की महाराष्ट्रामध्ये छत्रपतीच घाबरायला लागले तर अवघड व्हायचं, असं बरोबर आहे की नाही? मग घाबरायचा काही विषय नाही, पण जरा उशीर झाला त्यामुळे आपली भेट होऊ शकली नाही. पण आपण जे इथं मुद्दा जो मांडलाय त्याबद्दल पहिलं तर चिपळूणचा जो आपला पूल आहे त्याच्याबद्दल थोडी सध्या स्थिती जी जी आहे ती भास्करराव माहिती आपल्याला देतो, सद सदनाला देतो. आता या पुलाचं पन्नास टक्क्यापर्यंत काम हे पूर्ण झालेलं आहे. सध्या हे काम जे आहे आपण सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करतोय. त्याचबरोबर सध्या गर्डर लॉन्चिंगचं काम सुरू आहे. आणि आपण म्हटलं आपण मी आपल्याला या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की जानेवारी दोन हजार सव्वीस अखेर पुलाचं काम हे पूर्ण केलं जाईल, पूर्ण होईल याची मी आपल्याला खात्री देतो. दुसरा विषय जो आपण हे केला की ज्यांनी कामं किंवा या पुलाचं काम जे चालू असताना जे कोसळलं आणि हे केलं तर त्या बाबतीत आपले केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाची चौकशी या बाबतीत चालू आहे, पण त्याआधी आपण सुद्धा कार्यवाही केली आहे. संबंधित जो ठेकेदार आहे त्याला पन्नास लाखाचा दंड त्याला लावलेला आहे आणि वीस लाखाचा दंड जो जे इंजिनिअरिंग ज्यांनी डिझाईन केलं होतं या पुलाचं त्यांना लावलेला आहे. असं दोघांनाही दंड या ह्याच्यामध्ये आकारण्यात आलेले आहेत, कुणालाही पाठीशी घातलेले आहे. आणि दुसरं जे नवीन काम आता चालू आहे पुलाचं, परत जे काम सुरू केलं हे काम संबंधित ठेकेदाराला त्याच्या खर्चातनं करायला लावलंय. शासन याला किंवा आपण याला काही देणार नाहीये किंवा देत नाहीये, त्यामुळे हे संपूर्ण काम जे आहे ते संबंधित ठेकेदाराकडनंच आपण करून घेतोय. दंड पण त्याला आकारण्यात आलाय. बाकी पूर्ण जो आपलं मुंबई गोवा हायवे आहे त्याच्या बाबतीत थोडी आपण माहिती मागितली किंवा आपण उल्लेख केला तर पनवेल इंदापूर पात्रादेवी अशी आपली एकूण लांबी चारशे साठ किलोमीटरची आहे आणि याच्यामधलं थोडंफार इंदापूर आणि माणगाव जे बायपास आहेत हे थोडेफार रखडलेले आहेत. त्याचा आता नवीन, कारण जुना कॉन्ट्रॅक्टर काम करत नव्हता म्हणून नवीन आपण हे केलंय, त्याचं साधारण निविदा प्रक्रिया आता चालू आहे, ती लवकरच याच्यावर एजन्सी कुठली आहे ती लवकरच निर्णय होईल. तर तिथून पुढे अकरा महिन्याची मुदत ही इंदापूर बायपास आणि माणगाव बायपासची आहे, म्हणजे पूर्ण व्हायला, त्यामुळे तेवढा कालावधी त्या दोन बायपासला लागणार आहे. संगमेश्वरच्या इथलं एक थोडं पॅकेज जे आहे हे थोडं मागं पडलंय, पण ते पण आपण त्यांना सूचना केल्यात, म्हणजे परवा की लवकरात लवकर पावसाळा सुरू व्हायच्या आधी, कारण मला कल्पना आहे गणपती आणि शिमगा वगैरे हे कोकणातले सगळ्यात महत्त्वाचे सण असतात आणि सगळे मुंबईतले लोक जे कोकणवासी आहेत ते गावी जातात, त्यामुळं त्या ठिकाणचे सर्व्हिस रोड जे आहेत हे सुस्थितीत करून ठेवण्याचे सूचना दिलेल्या आहेत. म्हणजे ज्या आहे ना ट्रॅफिक जे आहे ते सुरळीत चालू राहील, ट्रॅफिक कुठं अडकणार नाही. त्याचबरोबर परशुराम घाटातलं पण काही संरक्षक भिंती ज्या होत्या या ढासळल्या आणि परशुराम घाटामध्ये पण हे झालं.
उत्तर बी लांब दिले.
पण या आता सुद्धा तो संबंधित त्या ठेकेदाराकडनंच आपण नवीन थोडं नवीन डिझाईन केलंय, कारण थोडंफार परशुराम घाटातली माती दगड वगैरे तिथला बघितला तर तो थोडा लूज आहे किंवा थोडा म्हणजे त्याला आपण ठिसूळ म्हणतो असा आहे, त्यामुळं दरवर्षी हे होतंय. त्यामुळे थोडं डिझाईन आपण चेंज करायला लावून थोडं आपण नवीन त्याच्यामध्ये हे करून आणि ते पण काम संबंधित ठेकेदाराकडनंच आपण करून घेतो, आपण त्याला वेगळा निधी काही देत नाहीये. मला आपल्याला भास्करराव आणि सर्वच कोकणातले सदनामध्ये असणारे सगळ्या आमदारांना सांगायचे की मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, गडकरी साहेब असतील, यांचं या हायवेवर किंवा या कामावर बारकाईनं लक्ष आहे आणि लवकरात लवकर, म्हणजे मी आपल्याला नक्की सांगू इच्छितो, मी डिसेंबर म्हणणार नाही, जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत संपूर्ण काम जे आहे मुंबई गोवा हायवेचं हे पूर्ण झालेलं असत, एवढं आपल्याला सांगू इच्छितो.
आमदार प्रशांतजी बंब.
अध्यक्ष महोदय, यामध्ये सर्वात महत्वाची बाब गंभीर महोदय, मंत्री महोदय, मी आपल्या लक्षात आणून देतो. या रस्त्याला आपण I R C प्रमाणे भारतातले सर्वोच्च दर देऊ लागलो. रस्त्याची डिझाईन ही काय सांगते आपल्याला? खाली अर्थवर्क एम्बॅकमेंट, सबग्रेड, त्याच्यानंतर तुमच्यावरची जीएसबी, या सगळ्यामध्ये गंभीर बाब अध्यक्ष महोदय अशी आहे की अर्थवर्क एम्बॅकमेंट आणि सबग्रेडमध्ये point seventy five particle size जास्त आहे. Point seventy five M M पासून तर फक्त सेव्हन्टी फाय एम एम पर्यंत अक्षरशः बोल्डर दाबण्यात आलेले आहे त्या ठिकाणी. आणि त्याहीपेक्षा महत्वाचं काय भास्कररावजी याच्या ठिकाणी की रिपोर्ट देताना तिथे बोल्डर नाही, पॉईंट सेव्हन्टी फाय पासून सेव्हन्टी फायचेच पार्टिकल आम्ही दाबलेले आहेत. असे पार्टिकलचे रिपोर्ट लॅबोरेटरीला देऊन या इंडिपेंडंट इंजिनियरनी मोठा शेकडो कोटींचा घोळ अध्यक्ष महोदय केलेला आहे. माझी एकच विनंती आहे आपल्याला मंत्री महोदय, या सर्व रस्त्याची चौकशी माननीय मुख्य अभियंता महोदय, दोन एसी महत्वाचं आहे, शेकडो कोटी आपले बर्बाद होऊ लागले. आणि तुम्हाला सांगतो हा रस्ता आपण पुढच्या ऐंशी वर्षाकरता बनवतोय, आठ वर्ष टिकत नाहीये. हे तुम्हाला सांगतो अध्यक्ष महोदय, इन कॅमेरा याची चौकशी आपण दोन अभियंता आणि एक त्रयस्थ त्रयस्थ दोन एसी त्याच एरियाचे नाही आणि व्हिजिलन्सचे आपले जे मुख्य एसी असतात ते यांच्या मार्फत तुम्ही इन कॅमेरा एका महिन्याच्या आत आपण कंप्लीट करणार का?
अध्यक्ष महोदय, क्वालिटीबद्दल कुठलीही तडजोड केली जाणार नाही. कुठलीही तडजोड या रस्त्याच्या बाबतीत म्हणजे विभागाकडनं खपवून घेतली जाणार नाही. आणि नक्की जसं आता आमदार साहेबांनी सांगितलं तर क्वालिटीबद्दल जे काही असेल, आमचं विभागाचा जो क्वालिटी कंट्रोल विभाग असेल किंवा हे असेल, त्यांच्या माध्यमातून आम्ही नक्की त्याची तपासणी करून घेऊ.
लक्षवेधी क्रमांक नऊ, लक्षवेधी क्रमांक नऊ, लक्षवेधी क्रमांक नऊ.
क्रमांक नऊ, लक्षवेधी क्रमांक नऊ.
अर्थसंकल्पावरची चर्चा आहे, उत्तर दिलं त्यांनी. चला लक्षवेधी क्रमांक नऊ,
हो हेमंतराव, मी अं, लक्षवेधी क्रमांक नऊ नुसार साहेब, सोलापूर जिल्ह्यातील बोसे बोसे पंढरपूर तालुका गट नंबर चारशे एक्कावन्न मध्ये दूध भेसळ दूध भेसळ
लक्षवेधी क्रमांक नऊ.
पण सोलापूर जिल्ह्यातील बोसे तालुका पंढरपूर येथील
काय काय मांडायचं तुम्हाला? पॉइंटेड प्रश्न मांडा.
मांडा मांडा.
सन्मान्य सदस्य प्रशांत बमने अतिशय पॉइंटेड प्रश्न विचारला. त्यांनी सांगितलं थर्ड एजन्सी आणि सांगितलं त्याचं उत्तर मंत्री महोदयांनी दिलं आमच्याच क्वालिटी कंट्रोल करून, त्याचा काय फायदा अध्यक्ष महोदय? ते उत्तर द्या. आणि दुसरं, ज्या वेळेला हा रस्ता मंजुरी झाला, एकाच वेळेला उत्तर घेऊया, त्या वेळेला गडकरी साहेबांनी एक सह्याद्री अतिथीगृहामध्ये बैठक घेतली होती. हा परशुराम घाट सातत्यानं कोसळणार हे मी माझ्या अनुभवातून सांगितलं होतं. आणि त्या वेळेला तो परशुराम घाट जिथून सुरू होतो, खेडची हद्द आणि चिपळूणची हद्द सुरू होतो, तिथून पूल काढायचा म्हणजे शहरातलं ऍक्विजिशन होणार नाही आणि डायरेक्ट कापसाळ गावामध्ये रेस्ट हाऊसला आपण बऱ्याच वेळा गेले तिथे पुढे उतरायचा, कारण आता तिथे खाली एनरॉनचा पण पूल आहे. आणि त्यावेळेला गडकरी साहेबांनी त्याला पूर्णपणे मान्यता दिली आणि म्हणाले हे झालं तर सगळं सुरळीत काम होईल. त्यावेळेला मी एकटाच राष्ट्रवादीचा आमदार होतो, बाकीचे सत्ताधारी पक्षाचे आमदार होते. माझी मागणी नंतर मान्य करू नका वगैरे काय झालं असेल, ते नाही झालं, पण त्यावेळेला नाही झालं. आता शंभर वेळा तुम्ही परशुराम घाटाची बांधणी करा, तो खाली कोसळणारच आहे, तो कदापि थांबणार नाहीये. तर त्याच्याकरता ती जी सूचना आहे की खेड आणि चिपळूणच्या सीमेवरून डायरेक्ट कापसाळला पूल जाण्याच्या दृष्टीनं फेर सर्वे हा तुम्ही करा, परंतु तो सर्वे करणार का एक, आणि प्रशांतजी बमनी सांगितल्याप्रमाणे याच्यामध्ये स्वतंत्र एजन्सी चौकशी करणार का?
अध्यक्ष महोदय, अ, पहिलं तर नवीन जे अ, पुलाचा विषय जो भास्कररावांनी मांडला माग.